नमस्कार, मी साक्षी कीर, आपण पाहतात Bharat चोवीस तास. राजकारण आणि मतदानासंदर्भातील आपला पुढचा विषय आहे पक्षांतर कायदा. पक्षांतर कायदा म्हणजे एक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करण्याची प्रक्रिया. पण हितसंबंधाच्या राजकारणातून कोणीही कसेही पक्षांतर करू शकतात. त्यामुळे पक्षांतरावर निर्बंध आणण्यासाठी पक्षांतर बंदी कायदा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी साली लागू करण्यात आला. आपल्या सोयीप्रमाणे पक्ष बदलणाऱ्या आमदार आणि खासदारांवर नियंत्रण ठेवता यावं हा त्यामागचा मुख्य उद्देश होता. याआधी कोणीही कोणत्याही पक्षात कधीही प्रवेश करू शकत होतं आणि त्यांचं सदस्यत्व रद्द होत नव्हतं. याच गोष्टीचा फायदा घेत एकोणीसशे सदुसष्ट साली हरियाणातले एक आमदार गयालाल यांनी एका दिवसात तीनदा पक्ष बदलला. तेव्हापासून राजकारणात आयाराम गयाराम ही म्हण प्रचलित झाली. पण एकोणीसशे पंच्याऐंशी साली काँग्रेस सरकारनं याविरोधात विधेयक आणलं, ते मंजूर झालं आणि हा कायदा अस्तित्वात आला. तर पक्षांतर बंदी कायदा कधी लागू होतो? जर कोणत्याही आमदाराने किंवा खासदाराने स्वतःहून आपल्या पक्षाचा राजीनामा दिला तर, जर कोणताही निवडून आलेला आमदार किंवा खासदाराने पक्षाच्या आदेशाचं किंवा विचारसरणीचं उल्लंघन केलं तर, किंवा निवडून आलेल्या सदस्याने पक्षाचा व्हीप मानला नाही तर हा कायदा लागू होतो. पण या कायद्याला एक अपवाद आहे, तो म्हणजे कोणत्याही पक्षाचे दोन तृतीयांश आमदार किंवा खासदार दुसऱ्या पक्षात जात असतील तर त्यांचं सदस्यत्व रद्द होत नाही. म्हणजेच जर एका आमदाराला दुसऱ्या पक्षात जायचं असेल आणि आपलं सदस्यत्व रद्द होऊ द्यायचं नसेल तर त्याच्या पक्षातल्या दोन तृतीयांश आमदाराचं त्याला समर्थन हवं आणि त्यांनी त्या आमदारासोबत नवीन गट स्थापन करायला हवा. पण गेल्या काही वर्षात भारतीय राजकारणात जे पडसाद उमटले त्या पार्श्वभूमीवर अनेक तज्ज्ञांना वाटतं की सध्याच्या पक्षांतर बंदी कायद्यात सुधारणा व्हायला हवी आणि नवीन तरतुदी आणायला हव्यात. जसं की पक्षांतर करणारा लोकप्रतिनिधी त्या पाच वर्षाच्या कालावधीत निवडणूक लढवू शकणार नाही किंवा त्यांनी अविश्वास ठरावात पक्षाच्या विरोधात मत दिलं तर त्यांचं मत ग्राह्य धरलं जाणार नाही इत्यादी. तर तुमच्या मते ह्या कायद्यात सुधारण्याची गरज आहे का, आणि असतील तर त्या कोणत्या, हे कमेंट करून नक्की कळवा.